आज आपल्या नारायणगाव पोलीस स्टेशनला I S O मानांकन मिळाले आणि निश्चित स्वरूपात नारायणगावसाठी अभिमानास्पद गा गोष्ट आपल्या सगळ्या नागरिकांसाठी आहे. त्याबद्दल खरं तर शेलार साहेब असतील, पाटील साहेब असतील, शेटे साहेब असतील किंवा संपूर्ण स्टाफ असेल, त्यांचं मनापासूनचं अभिनंदन नारायणगाववासियांच्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून मी करतोय. आणि खरोखर अशाच पद्धतीचं काम खरं तर साहेबांच्याकडून अपेक्षित आहे की जेणेकरून सर्वसामान्य नागरिकांना त्याचा आल्या आल्या दिलासा मिळाला पाहिजे. बऱ्याच वेळा साहेब नसताना सांगितलं जातं की साहेब आल्यानंतर तुमची तक्रार दाखल करून घेऊ, परंतु याच्यामध्ये सुद्धा बदल करून साहेबांनी यावेळेस हे I S I नाम मानांकनापर्यंत पोहोचलेत. खरोखर ही आपल्या सगळ्यांसाठीच अभिमानास्पद गोष्ट आहे आणि असंच काम सातत्याने चांगलं राहू. खरं तर पोलिसांविषयी भीती वाटण्यापेक्षा पोलिसांविषयी मित्रता वाटली पाहिजे की जेणेकरून सर्वसामान्य नागरिक हे आपल्या सहकार्यासाठी सातत्याने धजावणार आहेत. आणि त्या माध्यमातून आज साहेबांना, सगळ्या स्टाफला मी ग्रामपंचायत नारायणगाव असेल, मुक्ताबाई काळोबा देवस्थान ट्रस्ट असेल, राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान असेल किंवा संपूर्ण नारायणगावकर असतील, या वारुवाडीकर असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून मी शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांच्याकडून असं उत्तरोत्तर चांगलं काम होत राहो अशी सदिच्छा व्यक्त करतो.